स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे पूजाचं किचन. तर आजची रेसिपी आहे गावरान दह्यातली भेंडी. त्यासाठी लागणारी साहित्य आहे 10 ते 15 भेंड्या, ज्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि नंतर कट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर अर्धा वाटी दही, 10 ते 15 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, जिरे, मोहरी, हळद आणि तिखट. सर्वात आधी आपण गॅस सुरू करून त्यावर ठेवणार आहोत तवा. आपला तवा चांगला गरम झाला आहे. आपण आता त्यावर मिरच्या भाजून घेणार आहोत. आपल्या मिरच्या चांगल्यापैकी भाजल्या, त्यात आपण एका डिशमध्ये सगळ्या आता कढई ठेवून घेतलेली आहे. ह्या मिरच्या ज्या मिक्सरला काढलेल्या आहेत, मिरच्या आणि लसण आपण मिक्सरला जाडसर असं काढून घेऊयात. मध्ये आता आपण तेल टाकूया. जाडसर काढायचं, जास्त बारीकही नाही जास्त जाडही नाही, मीडियममध्ये काढायचं. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत मोहरी, त्याच्यानंतर जिरे. आपण टाकणार आहोत जे मी भाजून घेतलेल्या मिरच्या, लसण जे बारीक केलं होतं मीडियम साईजमध्ये ते टाकून घेणार आहोत. आपण ते चांगल्या प्रकारे परतून घेऊया. ती चांगली परतली गेली आहे. त्याच्यात आपण टाकणार आहोत आता आपण कट केलेली भेंडी. अर्धा चमचा हळद. आता आपण यामध्ये भेंडी टाकून घेऊया. आता हे मिरचीमध्ये भेंडी चांगली मिक्स करून घेऊ आणि परतून घेऊ. चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतली आहे. त्यात आपण आता टाकणार आहोत 1 चमचा मीठ. मीठ आपण आता चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण 5 मिनिटासाठी कढईवर झाकण ठेवून घेणार आहोत. ठेवलेलं झाकण आता आपण काढून घेऊयात. भेंडी चांगली परतली आहे. त्याच्यात आपण टाकणार आहोत आता आपण घेतलेला अर्धा वाटी दही. ते आपण आता दही चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. आपण दही चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे.
दह्यातली भेंडी ही गावरान भेंडीची छान होती आणि तुम्ही बघू शकता आपली भेंडी ही तयार झालेली आहे. दह्यातली भेंडी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.